या योजनेमध्ये सुधारणा आणि 200 मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे. 1500 ते 1550 कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे. यामध्ये 30% राज्य सरकारनं द्यायचे आहेत. केंद्रानं केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे. केंद्राची हमी आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली. अतिशय या म्हैसाळ योजनेच्या बाबतीमध्ये येणारा त्रास हा या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मिरज, कवठेमहांकाळ आणि जत यांना या शेतकऱ्यांचं वीज बर्डन जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टात येणार आहे. बर्डन शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही. त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे.